अवघ्या दीड तासात पुण्याहून अहिल्यानगर गाठता येणार. पुणे अहिल्यानगर महामार्गावरील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी समांतर दुहेरी रेल्वे मार्ग तयार केला जाणार आहे. हा समांतर दुहेरी रेल्वे मार्ग 98 किलोमीटरचा असणार आहे. या मार्गावर पुणे, लोणी काळभोर, वाघोली, वढू, जातेगाव, रांजणगाव, कोहकडी, सुपे, कामरगाव, चास, अहिल्यानगर आणि दौंड अशी एकूण 12 रेल्वे स्टेशन्स उभारण्यात येणार आहेत. हा रेल्वे मार्ग पुणे ते अहिल्यानगर ह्या राष्ट्रीय महामार्गाला समांतर असल्यामुळे प्रवाशांचा प्रवास सुखकर होणार आहे आणि प्रवाशांच्या वेळेची बचतही होणार आहे. जिथे बसने पुण्याहून नगरला जायला 3 ते 4 तास लागतात, तेच अंतर या समांतर दुहेरी रेल्वे मार्गामुळे दीड तासांवर येईल. या रेल्वे मार्गामुळे पुणे आणि अहिल्यानगरची कनेक्टिव्हिटी वाढण्यास मदत होईल. सर्वसामान्यांचं आयुष्य सुखकर व्हावं यासाठी राज्य आणि केंद्र सरकार हे दोघेही प्रयत्नशील आहेत.